राजकीय बळ भेटल्यानंतर ज्या पद्धतीने मला लोकांसाठी काम करता येईल, ज्या पद्धतीने त्यांचे प्रश्न सोडवता येईल, जो पेस असेल, जी पकड असेल, त्या त्या सगळ्या गोष्टींचा एक सारांश म्हणजे आपल्याला बाबा कुठल्या तरी राजकीय पदाची फार गरज आहे.
हम्म, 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 हम्म.
आणि आपल्याला जर चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर we all know, म्हणजे जर तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला MBBS ची परीक्षा द्यावी लागते. मी आज बिल्डिंग बांधतो तुम्हाला, तर तुम्हाला लोकांसाठी जर खरंच काय करायचं असेल, तुम्ही लोकांपुढे उतरून त्यांना जेव्हा सांगता की बाबा मी तुमच्यासाठी योग्य तो माणूस आणि आपण त्यांनी दिलेल्या, त्यांनी टाकलेल्या प्रत्येक कडवाचं आपण उत्तर शोधून, त्यांनी दिलेल्या प्रत्येक प्रश्नाचं आपण उत्तर सोडवून जेव्हा आपण काम करत असतो, त्यावेळेस मला कुठंतरी वाटतं की बाबा आपण आता राजकारणात जाऊन काहीतरी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले हात बळकट होतील आणि जी गोष्ट मी आता कुठंतरी 10% स्केलवरती करतो ते आपण पुशअप करून 100% स्केलला नेऊ शकतो.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. 100%.